सर्वांना शुभ सकाळ मंडळी, कसे आहात सगळे, मजेत ना? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर छानशी सकाळ झालेली आहे, अगदी मस्त असं कोवळं ऊनसुद्धा पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे माझं आवरूनसुद्धा झालं होतं, आंघोळ वगैरे केली होती. आणि आज म्हटलं की चला आज माशांचा बेत आहे, तुमच्यासोबतही मी रेसिपी शेअर करेन. मार्केटमध्ये गेलेली त्यावेळेला बरेचसे असे मासे दिसले होते मला. बांगडा होता, कोळंबी होती मोठ्या आकाराची, आणि त्याचबरोबर इकडे या माशाला काय म्हणतात मला माहिती नाही आहे, आणि हा लेपो होता, आणि त्याचबरोबर अजून बरेचसे मासे होते. मी ह्यामधून आहे ना चांद पापलेट घेतला होता आणि त्याचबरोबर थोडीशी छोटीशी कोळंबी आणली होती. आज मी त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिल्यांदा मासे कसे साफ करायचे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि हे शंभर रुपयाला आहे ना मला पाच त्यांनी चांद पापलेट दिला होता. तर मासे तर ताजे होते आणि हा चांद पापलेट अगदी चांदीसारखा चमकतो, म्हणूनच कदाचित ह्याला चांद पापलेट नाव असेल. काही ठिकाणी ह्याला खापीसुद्धा असं म्हणतात, खापी मासा म्हणून. तर आहे ना आधी हा मासा कसा क्लीन करायचा ना ते मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी मासे क्लीन करताना आहे ना त्याच्या पोटातली घाण काढून घेणं खूप जास्त गरजेचं असतं. तर इथे आपला हा एक मासा आहे ना तो क्लीन करून झालेला आहे. आणि त्याचबरोबर एवढे सगळे मासे मी एका टायमाला बनवणार नव्हती, म्हणून आहे ना मला जेवढे फ्राय करायचे आहेत तेवढेच मी काढून घेतले ताटामध्ये. आणि हे बाकीचे आहे ना मी एका थैलीमध्ये काढून घेतले आणि आता हे मी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे आपल्याला नंतर दोन तीन दिवसांनी जेव्हा पाहिजे तेव्हा आपण करून खाऊ शकतो. आणि त्यानंतर आहे ना हा मासा मला फ्राय करायचा आहे, म्हणून मी याला आहे ना असे साईडने थोडेसे कट मारून घेतले. आणि त्याचबरोबर हा मासा मी स्वच्छ पाण्यातून धुवूनसुद्धा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आहे ना ह्याला मी हळद आणि मीठ लावून छान असं मॅरिनेशन करून ठेवून देणार आहे. आणि कारण की हा मासा आहे ना मी संध्याकाळी फ्राय करणार आहे, म्हणून हा मी थोडा वेळ मॅरिनेशन करून ठेवून देणार आहे एका डब्यामध्ये.
खापी मासा आपला साफ करून झालेला आहे, त्याला मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. तर आता इथे कोळंबी कशी साफ करायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. छोट्या छोट्या आकाराची कोळंबी होती ना, तर ह्याला साफ करण्यासाठी आपला थोडा वेळ तर जाणारच आहे. सर्वात आधी आहे ना आणलेली कोळंबी एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली होती. सर्वात आधी त्यांना आपण पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेऊयात आणि त्यानंतर ह्याला साफ करायला सुरुवात करूयात. कोळंबी आपली स्वच्छ धुवून झालेली होती. आता याला साफ करण्यासाठी आहे ना पहिल्यांदा ह्याच्या डो डोक्याकडचा भाग आपल्याला असा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आहे ना ह्याच्या पाठीमागे एक काळा धागा असतो तो सुद्धा अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना ह्याच्या अंगावरचे जे शेल असतात ना ते सुद्धा आपल्याला हाताच्या साहाय्यानेच असे काढून घ्यायचे आहेत. कोळंबी साफ करायला अगदी सोपी असते आणि थोडी छोट्या आकाराची असल्यामुळे ह्याला टाईम तर जाणारच होता साफ करायला, पण अगदी ज्यांना सवय असेल ना, जे नेहमीच आणून बनवतात ते पटापट हे साफ करत असतील. तर आता मला इथे थोडा वेळ जाणारच आहे कोळंबी साफ करण्यासाठी, तर चला कंटिन्यू राहा. मासे साफ करायच्या आधी आहे ना मी भांडे तर घासून घेतले होते आणि त्याचबरोबर इथे थोडीशी कोळंबी साफ करून झालेली आहे. पुढची बाकीची कोळंबीसुद्धा आपण अशीच साफ करून घेऊयात. तर मंडळी इथे आपली सर्व कोळंबी साफ करून झालेली होती आणि त्याचबरोबर कोळंबी बघा किती निघाली आणि कचरा बघा किती निघाला. तर सर्व कचरा मी आहे ना टाकून दिला आणि त्यानंतर आहे ना साफ केलेली जी कोळंबी आहे ना ती अशी स्वच्छ पाच सहा वेळा पाण्यातून तुम्हाला धुवून घ्यायची आहे. पाणी असं अगदी ट्रान्सपरंट निघालं पाहिजे, म्हणजे ती पूर्ण साफ झाली आहे असं आपण समजू शकतो. तर ही कोळंबी पूर्णपणे अशी स्वच्छ धुवून घेतलेली होती चांगली पाच सहा वेळा. आता ह्याला आहे ना मी हळद आणि मीठ लावून थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहे, कारण की हे पण मी रात्रीलाच बनवणार होती जेवणासाठी. तर आता ही कोळंबी आहे ना छान अशी मॅरिनेशन झाली होती. आता संध्याकाळ झाली आहे, जेवणाच्या तयारीला मी लागली होती आणि कोळंबीचं आहे ना मी छान असं घट्टसर थोडंसं कालवण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले होते, एक कांदा घेतलेला होता आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या होत्या. तर सर्वात आधी आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या, एक कांदा असा पहिल्यांदा बारीक करून घेणार आहे आणि हा थोडासा बारीक झाला ना की त्यामध्ये एक चमचा आपल्याला सुकं खोबरं टाकायचं आहे आणि ते सुद्धा सर्व आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि बारीक केलेलं जे वाटण आहे ना ते छान असं तेलामध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे.
थोडंसं असं लालसर झालं पाहिजे हे वाटण. आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे टोमॅटोची प्युरी. जे टोमॅटो मी कट करून ठेवले होते ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं फिरवून घेतलं आणि ह्यामध्ये मी ॲड केलं. टोमॅटोची प्युरी मी वाटणामध्ये ॲड केली का छान असा रंग आला होता. आता त्याला अजून छान रंग येण्यासाठी आपण आपल्या आवडीनुसार ह्यामध्ये मसाले ॲड करायचे, जेणेकरून त्याला छान चवसुद्धा येईल. तर लाल तिखट टाकलेली आहे, धणेपूड टाकलं, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा घरगुती मसाला, हे सर्व ॲड करून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आहे ना आपण कच्चंच वाटून टाकलं होतं, त्यामुळे हे वाटण आपल्याला अगदी छान असं शिजू द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि वाटणाला छान असं तेल सुटलं की समजायचं आपलं वाटण छान शिजून तयार आहे. आता ह्यामध्ये आपल्याला आवडीनुसार जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढा आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर पाण्याला छान अशी उकळी आली का जे आपण मॅरिनेशन करून ठेवलेली कोळंबी होती ना ती आता ह्यामध्ये ॲड करायची आहे आणि पुन्हा छान सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाच ते सहा मिनटासाठी अशी मध्यम आचेवरती छान अशी वाफ द्यायची आहे आणि कोळंबी शिजवून घ्यायची आहे. तर पाच ते सहा मिनटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आपली कोळंबी छान अशी शिजून तयार झाली होती आणि तुम्ही बघू शकता रंग वगैरे किती छान आला होता. दोन मिनटं मी अजून बारीक आचेवरती आहे ना हे झाकण ठेवून अजून शिजवून घेणार आहे. दोन मिनटानंतर तेलसुद्धा छान सुटलं होतं आणि आपलं कालवण असं तयार झालं होतं. आता आहे ना इथे आपल्याला मासे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणून जे हळद आणि मीठ लिंबाचा रस लावून जे मी मासा मॅरिनेशन करून ठेवला होता ना त्याला फ्राय करून घेण्यासाठी सर्वात आधी मी मसाले घेतले होते. लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, त्यामध्ये थोडंसं हळदीचं पाणी टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि तो जो मसाला आहे ना तो आता माशांवरती लावून घेतलेला आहे. दोन्ही माशांना दोन्ही साईडने मसाला छान असा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर आहे ना मी इथे बारीक रवासुद्धा घेतला होता आणि हे दोन्ही मासे छान असा दोन्ही साईडने रवा लावून मी मस्त कुरकुरीत फ्राय करून घेणार आहे. आणि रवा अगदी छान दोन्ही साईडने आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता गरम तव्यावरती थोडंसं तेल तापत ठेवलेलं होतं मी आधीच, त्यावरती मी ठेचलेला लसूण टाकला सर्वात आधी, जेणेकरून आहे ना ह्या लसणाची छान अशी जी फ्लेवर आहे ना ते माशामध्ये उतरेल आणि मासेसुद्धा चवीला खूप छान लागतील. आणि रव्यात गोळवलेले जे मासे होते ना ते मी तव्यावरती सोडून दिले आणि दोन मिनटं झाकण ठेवून छान असं शिजू दिलं. आणि त्यानंतर अल्टीपल्टी करून पुन्हा दुसऱ्या साईडने सुद्धा मी अशाच पद्धतीने झाकण ठेवून मासे शिजवून घेतले होते. तर मंडळी इथे आपलं रात्रीचं जेवण तयार झालेलं आहे. कोळंबीचं कालवण, त्याचबरोबर कुरकुरीत मासे फ्रायसुद्धा आपले तयार होते.
आणि केळीच्या पानावरती आहे ना मी सॅलड असं ठेवलं होतं, त्याचबरोबर फ्राय केलेले मासे आणि कोळंबी मसाला. तर इथे आपलं जेवण पूर्ण तयार झालेलं होतं. या मंडळी तुम्ही पण जेवायला. आणि तुम्हाला जर आपली ही पूर्ण रेसिपी आवडली असेल ना तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.